ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माजी मंत्री जयंत पाटील गटाला धक्का, माजी नगरसेवक जमील बागवान अजित पवार गटात सामील, दोन बंधू दोन गटात, सख्खे भाऊ राजकारणात विरोधात. महापालिका क्षेत्रात जयंत पाटील गटाला मिरजेमधून आणखीन एक धक्का बसला असून राष्ट्रवादी पक्षात विभाजन झाल्यापासून राष्ट्रवादी पक्षाला खिंडार लागले असून राष्ट्रवादी पक्षातून राज्यभरातून गळती होऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटात सामील होत असल्याचं चित्र दिसत आहे.
आज मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत जमील बागवान यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांना सांगली जिल्हा कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन पत्र देण्यात आलं. पक्षाला उभारी आणि कार्यकर्त्याला बळ देणारे नेते म्हणून अजितदादा पवार हे महाराष्ट्राला परिचित आहेत व महापालिका क्षेत्रात विकासाचा अजेंडा घेऊन भागाचा सर्वांगीण विकासासाठी म्हणून अजितदादा गटात प्रवेश केला असल्याचे मत जमील बागवान यांनी व्यक्त केले. हा पक्षप्रवेश माजी महापौर इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली झाला असून महापालिकेत मिरजेत खिंडार पडत असल्याचं चित्र आता दिसत आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते जमील बागवान यांना कार्याध्यक्ष पदाचे पत्र देण्यात आलं. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, माजी महापौर इद्रिस नायकवडी, जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.